हां, नमस्कार सर.
हा, नमस्कार.
सर, तुम्ही एकवीस तारखेला पाऊस सांगितला होता. बऱ्याच भागामध्ये पाऊस झालेला आहे.
हो.
आणि सर, इथून मोरी हवामान अंदाज कसा राहील ते सर्व शेतकऱ्याला एक डिटेल माहिती द्या.
तर आज आहे बावीस तारीख. आज देखील ना पश्चिम महाराष्ट्र, आपलं पश्चिम महाराष्ट्र, कोकणात, अहिल्यानगर, उत्तर महाराष्ट्राकडे आज पाऊस आहे.
हां, हां.
पण चोवीस, पंचवीस, सव्वीस राज्यात जास्त पाऊस पडणार आहे.
हां.
चोवीस, पंचवीस, सव्वीस.
हं.
मग चोवीस, पंचवीस काही काही ठिकाणी वाहूनही पाऊस पडेल.
हं, हं.
पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात जरा जास्त प्रमाण आहे.
हं, हं, हं.
कोकणात देखील जास्तच आहे.
हं, हं.
हम्म.
सर, आज कोणत्या कोणत्या जिल्ह्याला पडणार ते डिटेलमध्ये सांगा.
आज पडल पुणे जिल्हा, पश्चिम महाराष्ट्र, त्याच्यानंतर कोकणपट्टी, अहिल्यानगर, इकडं नाशिक, जळगाव ह्या पट्ट्यामध्ये आजचा पाऊस आहे.
हं. हं. हां, म्हणजे मुसळधार राहील का सर जोर जोरदार?
नाही, साधा आहे, साधा भाग बदलत आहे, पण चोवीस पंचवीस मग जास्त पडणार, म्हणजे सगळीकडे जोरात पडणार आहे.
हां. हां. हं. यामध्ये सर विजेचा काय धोका, च चक्रीवादळ?
हा, विजेपास याच्यामध्ये वारा जास्त आणि विजाचं प्रमाण देखील जास्त आहे.
हां, हां.
हम्म.
आणि आता बऱ्याच शेतकऱ्याच्या म्हणजे भाग बदलत पाऊस पडणार.
हो हो.
बरं. ओके सर, धन्यवाद शेतकऱ्याला एक महत्त्वपूर्ण अंदाज दिल्याबद्दल.
जी.